नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आमच्या इथे पाऊस पडतो आहे, मध्ये मध्ये पडतो आहे, म्हणजे असं 5 मिनिटासाठी पडतो आणि जातो असं चाललेलं आहे पावसाचं. पावसाचं वातावरण मात्र खूप छान झालेलं आहे, पण पाऊस तेवढा पडत नाही आहे. तर आज संतोषला आहे सुट्टी, तर आता दुपार झालेली आहे आणि आज लंचसाठी आम्ही बनवणार आहोत medu Vada. हां, खूप दिवस झाले बनवला नव्हता, तर म्हटलं चला आज काहीतरी वेगळं पण दाखवायचं आहे व्हिडिओमध्ये सुद्धा. तर म्हटलं चला आज medu Vada बनवूया. तर त्यासाठी मी रात्रीच उडदाची डाळ भिजत टाकलेली आहे. तर आता चला आमच्या किचनमध्ये तुम्हाला दाखवते मी कसा बनवणार आहे medu Vada ते. चला, हे बघा बाहेरचं वातावरण, अंधार तर आहे केलेला पावसाने, पण पाऊस मात्र काय पडत नाही. आमचं गार्डन खूप छान दिसतं आहे, पण असा वातावरणामुळे सगळे झाडी एकदम ग्रीन ग्रीन दिसते मस्तपैकी. तर मी आलेली आहे आता आमच्या किचनमध्ये आणि इथे जी उडदाची डाळ जी आहे ती मी भिजत ठेवलेली होती, तर आता ती मिक्सरला लावून घेते. त्यामुळे मी रात्रभर भिजत ठेवलेली होती डाळ. आता आपण पाणी न टाकता आपल्याला घ्यायची आहे ती थोडी थोडी. तर मी याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते. थोडं बंद चालू बंद चालू करत करत डाळ वाटायची आहे. तर मी तशी आता करून घेतलेली आहे. आता हे बघा मस्त घट्ट पण झालेली आहे आणि थोडी थोडीशी उडदाची डाळ बाकी आहे. तर मी याच्यामध्ये अजून 1-2 चमचेच फक्त पाणी टाकून घेते. तर चमच्यानेच टाकते कारण जास्त पण पडायला नको म्हणून. आता बघा मस्त बारीक झाली आहे डाळ. आता ही डाळ मी काढून घेते टोपात. माझी वाटून झालेली आहे आणि चांगलं जरा त्याला मिक्स करून घेते. आपल्याला अशा प्रकारे पीठ फेटून घ्यायचे जेणेकरून जे आपलं पीठ आहे ते एकदम हलकं होईल.
किती मिनटं घालणार?
लागतील <laughs> त्या चांगलं घ्यायचं तरी 5-10 मिनटं मला वाटतं लागतील, 5 मिनटं तरी लागतील. चांगलं मिक्स करून घ्यायचं ते. हा दुखतोय. आता मी थोडीशी फोडणी देते कढीपत्त्याची, ती आपल्याला पिठामध्ये टाकायची आहे.
आणि थोडंसं जिरं टाकते. जरासंच का हे घेतलेलं आहे मी तेल याच्यासाठी. तर हे पिठामध्ये टाकते, त्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे कढीपत्ता आणि तर थोडा पाण्याचा हात भिजवून घेते पाण्यामध्ये आणि थोडंसं पीठ.
मोठे मोठे बनवणार की छोटे?
छोटे छोटे बनवते, जास्त पण मोठे नाही, म्हणजे मग आपल्या कढईमध्ये राहतील पण ना 3-4. मोठे बनवले तर दोनच राहतील मला वाटतं. फर्स्ट टाईम माझे खरं तर व्यवस्थित झाले आहेत मेदूवडे, नाहीतर ना मला असं करायलाच जमत नाही. आज एकदम परफेक्ट असा रिंग येते माझी.
तेव्हा पाणी जास्त व्हायचं ना.
हां हां, काही ना काहीतरी गडबड व्हायची. हां, पाणीच जास्त व्हायचं. मग आता खूप कमी पाणी, म्हणजे नंतर मी थोडंसं थोडंसं एक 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 चमचा घेऊनच जेव्हा आपण मिक्स करतो ना तेव्हा घेतलं, कारण खूपच घट्ट होतं त्याच्यामुळे. तर आता बरोबर झालेलं आहे, म्हणजे परफेक्ट पीठ झालेलं आहे एकदम. वडे मस्तपैकी वरती आलेले आहेत तेलाच्या वरती. आपल्याला खूप बारीक गॅसवरतीच चांगले शेकून घ्यायचे आहेत तव्या.
कढईमध्ये.
हां हां, बारीक गॅसमध्ये कढाईमध्ये छान शेकून घ्यायचे आहेत. मी आता एकदमच बारीक गॅस ठेवलेला आहे आणि नंतर एखाद मिनिटासाठी फास्ट गॅस करून पण तळून घेईन. आता 5 ते 7 मिनिटं झाली, मी बारीक गॅसवरती केला आहे. आता मी थोडासा फास्ट करते गॅस, म्हणजे त्याला वरून त्याला क्रिस्पीनेस येईल आपल्या वड्यांना. आता फास्ट करते गॅसला. आता आपले वडे छान प्रकारे क्रिस्पी वाटत आहेत, कारण वरून आता मी टर्न करताना एकदम कडक लागत आहे. म्हणजे आपले वडे आता क्रिस्पी झालेले आहेत वरून छानपैकी. आता आपण काढूया. जवळजवळ 10 मिनटं मी वड्यांना या शेकवलेलं आहे. आता दुसरी बॅच टाकते मी. आता जरा जास्त वडे टाकते, 4, मगाशी 4च टाकले ना, आता जरा जास्त टाकते. भुका लागलेल्या आहेत आम्हाला.
मोठे मोठे बनवणार तर राहणार आहेत का त्याच्यात?
काय म्हणतो?
मोठे बनवले तर त्याच्यामध्ये राहील? कढई लहान आहे.
एकदम मोठे नाही, मीडियम आहे. राहतील ते तसं. ते खाली जातात आणि मग वरती येतात ना तेव्हा बरोबर राहतात. ते पसरलं जातं ना खाली, हे कमी आहे ना स्पेस, वरती आला का बरोबर होतात ते.
हम्म. हम्म. आता किती टाकलं त्याच्यात?
गॅसला बारीक केलंय मी आता. आता मी 5-6 तरी टाकलेत. एकमेकांना चिपकायला नाही पाहिजे, सुटसुटीत झाले आता. जवळजवळ 5 ते 10 मिनिटं आपल्याला, 10 मिनिटं तर नक्कीच शेकावं लागतं, कारण डाळ आहे ना, तर डाळ व्यवस्थित आतमधून शिजली पाहिजे. त्यासाठी जवळजवळ 10 मिनिटं तरी मी आता पहिली बॅच शेकलेली आहे, आता दुसरी बॅच पण तेवढा वेळ शेकावीच लागणार. आता संतोषला एक वडा खाऊन बघायला सांगितलं कशी टेस्ट आहे. बरोबर छान मस्त, म्हणतो खूप छान मस्त झाले, पण फक्त मीठच नाही टाकलं त्याच्यात. आता मीठ टाकून मिक्स करते. आता ठीक आहे, आपण चटणी बरोबर घालायला त्यामुळे ठीक आहे, ऍडजस्ट होऊन जाईल, पण ते मीठ असायला पाहिजे, अशी टेस्ट कशी लागणार ना. म्हणून मी आता परत मीठ त्याच्यात ऍड करून मगाशी सांगायलाच विसरली, तुम्ही आठवणीने टाका पण मीठ. झाले रेडी आमचे वडे बनवून, आता आम्ही खायला बसलो. आता केसर आपल्याला खाऊन दाखवेल, नेहमी आपल्याला केसरच दाखवते खाऊन कसे झाले ते वडे. जास्त चटणी घेऊ नको, तिखट लागेल. क्रिस्पीनेस आलेला आहे, चावताना मस्त एकदम आवाज येतोय.
आवाज येतोय.
<laughs> कसे छान छान आहे,
मस्त.
मस्त आहे. केसरला आवडले म्हणजे नक्कीच छान झाले तुमचे वडे. <laughs> तुम्ही पण या खायला वडे, असं केसर तुम्हाला सांगते, तुम्ही या वडे खायला.
या ना.
आणि बाकी कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे तुम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye.
Bye.